tandulachepaoad बनवताना सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे पिठाला खिशी किती वेळ घ्यायची, पीठ किती वेळ शिजवायचं, किती वेळ वाफवायचं की ज्यामुळे असे आपले इतके मस्त पांढरे शुभ्र आणि जाळीदार पापड तयार होतील. पण आज आपण जरासुद्धा खिशी न घेता हे असे इतके मस्त तोंडात टाकताच विरघळणारे हलके आणि जाळीदार तांदळाचे पापड बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत की तुम्ही एक काय अगदी 100 किलोचे जरी पापड बनवले ना तरीसुद्धा ते लाटताना जरासुद्धा फाटणार नाहीत किंवा वाळल्यानंतरसुद्धा ते फाटले जाणार नाहीत. असे हे चौपट फुलणारे पांढरे शुभ्र तांदळाचे पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे 1 किलो हे साधे आणि जे जाडे तांदूळ आपण भाकरीसाठी वापरतो त्या तांदळाचं हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ अगदी बारीक असं दळून आणायचं. तांदूळ स्वच्छ धुवायचे, हवेशीर ठिकाणी पंख्याखाली किंवा उन्हामध्ये जिथे शक्य आहे तिथे वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर गिरणीतून अगदी बारीक हे असं दळून आणायचं आहे. पण जर तुमच्याकडे असं हे धुणं वाळवणं शक्य नसेल तर मात्र रेडीमेड किंवा विकतचं जे तांदळाचं पीठ मिळतं ते वापरलं तरीही चालेल. आता आपण या 1 किलो तांदळासाठी पापडखार आणि मिठाचं प्रमाण किती घ्यायचं, कारण सगळ्यात पहिला आणि तो मोठा प्रश्न असतो. कारण पापडखार जर थोडा जरी जास्त वापरला गेला तर आपले पापड लालसर रंगाचे होतील आणि जर मीठ जास्त वापरलं तर पापड खारट होऊ शकतात. म्हणून मीठ आणि पापडखार मी तुम्हाला या टीस्पूननी किंवा आपलं साधा नेहमीचा जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून दाखवणार आहे. इथे मी सर्वप्रथम मीठ घेतलेलं आहे. मीठ हे बरोबर 10 ग्रॅम इतकं आहे. एक चमचा घेताना बघा असा सपाट करून घ्यायचा, म्हणजे आपलं प्रमाण अजिबात चुकत नाही. 1 किलो पिठासाठी 40 ग्रॅम म्हणजे 4 चमचे इतकं मीठ हे प्रमाण अगदी अचूक आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे पापडखार. पापडखारसुद्धा आपल्याला असा अगदी सपाट चमचा भरून घ्यायचा आहे. हे सुद्धा 10 ग्रॅम इतकं आहे. आपल्याला एकंदर 1 किलो पिठासाठी 20 ग्रॅम इतकं पापडखार लागणार आहे. आणि चमच्याने पाहिलं तर पोहे खाण्याच्या 2 चमच्याने पापडखार घातला आहे. आता आपण अगदी मोठा चमचा 1 हे जिऱ्याचं प्रमाण घातले आणि 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. जिरं आणि पांढरे तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. आणि हे सगळं एकदा व्यवस्थित छान असं मिसळून घ्यायचं. तुम्ही तर म्हणाल, अहो नेहमी तर सगळेजण पापडखार किंवा मीठ हे सगळं पाण्यामध्येच घालून घेता, तुम्ही हे पिठामध्ये कसं काय दाखवताय? पण खरं तर हीच पद्धत अगदी बरोबर आहे, कारण या पद्धतीने तुम्ही एक काय अगदी 100 किलोचं जरी पीठ बनवून तयार करून ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला हवं तेव्हा जितक्या हव्या त्या प्रमाणामध्ये तुम्ही पापड तयार करून घेऊ शकता. पुन्हा पुन्हा पीठ मोजण्याची, किंवा पाणी मोजण्याची कसलीच आपल्याला गरज लागत नाही. त्यामुळे हे असं या पद्धतीने एकदा का मिसळून ठेवलं की आपले पापड हव्या त्या वेळेस आपण बनवू शकतो. पूर्वी काय असायचं, खडे मीठ असायचं किंवा पापडखारसुद्धा खडे स्वरूपात यायचं, त्यामुळे बऱ्याचदा ते पाण्यामध्ये उकळवून आणि मग ते पीठ आपण त्या पाण्यामध्ये घालत असू. पण आता मीठ पण अगदी छान असं पांढरं शुभ्र आणि छान असं बारीक मीठ आपल्याला मिळतं. पापडखारसुद्धा तसंच मिळतो, त्यामुळे आपल्याला तो पाण्यामध्ये उकळवण्याची विशेष अशी गरज लागत नाही. आता आपण एक पातेलभर पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच पातेलं भरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढंच आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा ठेवायचं आहे. आता गॅस अगदी मोठा ते मध्यम ठेवलेला आहे आणि या पाण्याला चांगली अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. अगदी नुसतं गरम झालं आहे आणि ते पाणी आपण पिठामध्ये घातले असं न करता अगदी चांगली अशी खळखळून उकळी आली पाहिजे. असं छान उकळी आली की मग गॅस बंद करायचा आणि हे उकळतं पाणी लगेच या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे असं ओतलं की मग काय होतं, गुठळ्या होत नाही. आपण काय करतो, पाणी उकळायला ठेवतो आणि त्यामध्ये जेव्हा पीठ घालतो त्यावेळेस त्या पिठाच्या लगेच गुठळ्या तयार होतात. या पद्धतीने केलं तर गुठळ्या तयार होत नाहीत आणि पापड लाटता वेळेस ते फाटत नाही किंवा पीठ मळताना सुद्धा आपल्याला गुठळ्या मोडण्याची फारशी अशी गरज लागत नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं तरी हे पीठ असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे असं झाकून ठेवलं म्हणजे आतल्या उभेमुळे पीठ छान असं वाफलं जातं. आता साधारण 10 मिनिटांनंतर हे आपण झाकण उघडून पाहू. बघा किती भरपूर असं हे पाणी असं जमा झालेलं आहे. याचाच अर्थ या पिठाने छान अशी वाफ धरलेली आहे. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आणि आपल्याला हे पीठ असं मस्त असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये फारशा गुठळ्या नाही आहे. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने tandulachepaoad जरूर करून पहा, म्हणजे तुम्हाला खरंच लक्षात येईल की जेव्हा आपण खिशी घेतो त्यावेळेस बऱ्याचशा तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात, पण या पद्धतीने केल्यामुळे अजिबात तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या तर तयार होत नाहीत. तसेच बघा भांड्यालासुद्धा कुठेही जास्तीचं पीठ चिकटलं जात नाही आणि आपलं पीठ वाया जात नाही. खिशी घेतो त्यावेळेस बरंच कढईला किंवा पातेल्याला भरपूर असं पीठ चिकटून राहतं आणि ते तेवढं बरंच असं वाया जातं. आता आपण हे पीठ चांगलं असं पिशवीमध्ये घालून मळून घेणार आहोत. जर तुमच्या हाताला चटके लागत असेल तर मात्र एखादं सुती कापड जरी घेतलं तरीही चालेल किंवा ओलसर कापडामध्ये जरी हे पीठ मळून घेतलं तरीसुद्धा चालेल. साधारण 1-2 मिनिटांमध्येच हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. पहा, प्लास्टिक पिशवीला कुठेही पीठ चिकटलं नाहीये आणि पीठही छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. या पद्धतीने एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि मग याचे आपल्याला छोटे छोटे उंडे करायचे आहेत आणि हे उंडे आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. त्याकरता कुकरच्या बेसला साधारण 1 इंचापर्यंत पाणी ठेवलं, त्यावर एक जाळी ठेवली आणि एखाद्या भांड्यामध्ये किंवा जरा जसे आपण मोदक वाफवतो त्या पद्धतीने जरी तुम्ही हे पीठ वाफवून घेतलं तरीही चालेल. भांड्याला मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे भांड्याला कुठेही पीठ चिकटणार नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण कुकरची फक्त एक शिट्टीच काढून घ्यायची. माझा कुकर अगदीच लहान आहे त्यामुळे मी 2 शिट्ट्या घेणार आहे, कारण या कुकरच्या भराभर शिट्ट्या होतात. तुम्ही एक जरी शिट्टी घेतली तरीही चालेल. अर्धा किलो आपण साधारण पीठ घेतलं होतं त्याकरता एक शिट्टी घेतली तरीही चालेल. आता बघा हे पीठ चांगलं आपलं वाफलं गेलेलं आहे. हे पीठ मी एखाद्या पुन्हा ज्या पिशवीमध्ये आपण मगाशी पीठ मळलं त्याच पिशवीमध्ये हे पीठ पुन्हा मळून घेणार आहे. आता हे गरमच आहे पीठ, हे गरम गरमच असं मळून घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला प्लास्टिक पिशवी वापरायची नसेल तर ओलसर सुती कापड वापरलं तरीही चालेल. किंवा मग जर हाताला चटके लागत असेल तर या पद्धतीने लाटण्याने जरी पीठ लाटून घेतलं असं तरीसुद्धा चालेल, म्हणजे हाताला चटकेही बसत नाहीत आणि पिठामध्ये या अजिबात एकही गुठळी होत नाही. अगदी मस्त मऊसूत आपलं पीठ हे लाटण्याने असं तयार होतं. बघा अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्येच हे पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. आता हे पिठाच्या आपण लाट्या तयार करून घेऊया. पीठ नेहमी अगदी व्यवस्थित झाकून ठेवायचं. मी अर्धच पीठ आता इथे घेतलेलं आहे आणि अर्धं पीठ कुकरमध्येच तसं गरम गरम ठेवून दिलेलं आहे, म्हणजे ते पटकन आपल्याला व्यवस्थित मळता येतं. आता यावरती अगदी अर्धा चमचा इतकं तेल घालूया, म्हणजे हाताला जरासुद्धा पीठ चिकटणार नाही. आत्तापर्यंत आपण फक्त अर्धा चमचा तेलाचाच वापर केलेला आहे. आता मी थोडंसं हे मळलेलं जे पीठ आहे ते प्लास्टिक पिशवीमध्ये घालून ठेवते, म्हणजे ते सुद्धा कोरडं होणार नाही. आणि थोडंसं पीठ घेतलेलं आहे हे सुद्धा पुन्हा एकदा छान असं मळून घेतलं आणि याच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा अगदी लोण्यासारखं अजिबात कुठेही या पिठाला क्रॅक्स गेले नाही आहेत, इतकं छान मौसूद हे पीठ असं मी मळून घेतलं. आता हा असा लांबट गोल आकार तयार करून घ्यायचा आणि सुरीने ह्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने सोप्या वाटत असेल त्या पद्धतीने लाट्या तयार केल्या तरीही चालेल. आता या सगळ्या लाट्या कोरड्या व्हायला नकोत म्हणून एखाद्या भांड्यामध्ये घालून अशा झाकून ठेवून द्यायच्या आणि एखादी लाटी घ्यायची. आपण पापड लाटण्याच्या 2 किंवा 3 पद्धती पाहतोय, त्याकरता ही बघा लाटी एक तयार करून घेतली. एक छोटीशी प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्याला अगदी पुसटसा तेलाचा हात लावला. त्यानंतर दुसरी प्लास्टिकची शीट घेतली, त्यावर सुद्धा थोडंसं तेलाचा पुसटसा हात लावून घेतला, ती त्या लाटीवर ठेवली आणि मग ताटाने हे असं चांगलं जोर देऊन हा पापड पसरवून घेतलेला आहे. बघा अगदी छान मस्त असा पापड न लाटतासुद्धा इतका छान मोठा आपला पापड तयार झाला आहे, कारण आपली उकडच अगदी छान मौसूत अशी तयार झाली आहे. आता वाळत घालण्यासाठी इथे मी एखादं सुती कापड अंथरलं, त्यावरती हे प्लास्टिकची शीट घातलेली आहे आणि त्यावर हा पापड वाळत घालणार आहे. माझ्याकडे प्लास्टिकचं शीट होती म्हणून मी ती वापरलेली आहे, नाहीतर सुती एखादं कापड वापरलं तरीही चालेल.
आता दुसरी पद्धत पाहतोय, त्याकरता इथे मी अगदी किंचित असं तेलाचा पुसटसा हात या प्लास्टिक शीटला लावून घेतला, त्यावर लाटी ठेवली, त्यावर दुसरी प्लास्टिकची शीट ठेवली आणि ताटाने हे असं दाबून घेतलं. अगदी चांगलं जोर लावून जरी आपण दाबलं तरच मात्र पापड असा अगदी छान पातळ तयार होतो. आणि आता तिसरी पद्धत म्हणजे आपली नेहमीची लाटण्याची पद्धत. तर प्रत्येक वेळी प्लास्टिक शीटला काही तेल लावण्याची अगदी गरज नाही आहे. पहिल्या वेळी लावलं तरी अगदी 15-20 पापड तर सहज बनवून तयार होतात. पापड लाटल्यानंतर बघा अगदी मस्त हवा तितका आपल्याला पातळ हा पापड बनवून तयार करता येतो, कारण आपलं पिठाची उकड अगदी बरोबर झाली आहे, त्यामुळे पापड लाटताना अजिबात फाटला नाही किंवा हा असा इतका मस्त पातळ असा आपल्याला पापड लाटता आला. याचाच अर्थ आपली उकड एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हा पापडसुद्धा आपण वाळायला घालूयात. याच पद्धतीने सगळे पापड आपले तयार करून घेणार आहे, पण मी सगळे पापड हातानेच लाटून घेणार आहे, म्हणजे ते आपल्याला हवे तेवढे पातळ असे लाटता येतात. आणि घरामध्येच पंख्याच्या हवेखालीच एक दिवस हे चांगले असे सुकवून घेणार आहेत. आपण घेतलेल्या या अर्धा किलो पिठाच्या प्रमाणात बरोबर 100 पापड आपले बनवून तयार होतात. आता पापडाच्या या कडा अशा सुकायला लागल्या की लगेच पापड उलटवून घ्यायचे, म्हणजे पापड वाळल्यानंतर ते चिरले जात नाहीत, नाहीतर बऱ्याचदा पापड चिरण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे लगेच उलटवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी मी घरामध्येच थोडंसं जिथे खिडकीमध्ये ऊन येतं तिथे हे पापड चांगले असे वाळवून घेतलेले आहेत. छान असे आपले पापड अगदी एकाच दिवसामध्ये छान असे वाळून तयार झाले आहेत. पण वर्षभरासाठी जर आपण हे साठवून ठेवणार असू तर मात्र चांगले 2 दिवस तरी उन्हामध्ये वाळवून ठेवायचे, म्हणजे वर्ष काय 2 वर्षसुद्धा हे पापड जरासुद्धा खराब होत नाहीत. ठेवताना सुद्धा काय करायचं तर एखादी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये हे पापड चांगले असे ठेवून द्यायचे आणि मग ती पिशवी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे जरासुद्धा हे पापड खराब होत नाही. आता आपण हे पापड तळून पाहतोय. तळण्यासाठी मी इथे तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं अगदी कडकडीत गरम झालं की मगच पापड तळायला घ्यायचे. हा असा पापड अगदी कमी आचेवर किंवा तेल जर तापलं नसेल तर मात्र हा इतका छान असा फुलला जात नाहीत. बघा पापड आपला अगदी छान कढईभर असा फुलला गेलेला आहे आणि छान असा जाळीदार तयार झाला आहे. पापडाची साईज होती त्याच्यापेक्षा अगदी तिप्पट चौपट हा पापड छान असा फुलला गेला आहे. जरासुद्धा लालसर रंग आला नाहीये. याचं कारण आहे की आपलं पापडखारचं प्रमाण अगदी अचूक आहे. पापडखारचं प्रमाण थोडं जरी जास्त झालं तरी पापडाचा रंग पिवळसर किंवा लालसर येण्याची शक्यता असते आणि खाताना सुद्धा तो पापड जरासुद्धा छान लागत नाही. हा पापड बघा अगदी मस्त असा हलका फुलका पातळ आणि छान असा जाळीदार बनवून तयार झालेला आहे. या पापडाला आलेल्या या जाळीवरूनच तुम्हाला लक्षात येईल की अतिशय हलका आणि तोंडात टाकताच विरघळणारा आपला पापड बनवून तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे असे इतके मस्त साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेले tandulachepaoad नक्की करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान सोप्या प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.